शेतकरी मायबापांनो, क्रांती बायोटेकमध्ये आंब्याची कलम बनवण्यासाठी जे आंब्याच्या कोय टाकल्यानंतर वापरलेले हे आमचे रूटस्टॉक, ज्यावर आम्ही ग्राफ्टिंग करतो आहेत मदर प्लांटची, ते आमचे ओरिजिनल स्वतःचे रूटस्टॉक आम्ही वापरतोय. आपण बघू शकता, क्रांती बायोटेक आपली स्वतःच्या नर्सरीमध्ये लावलेले रूटस्टॉक दाखवताना हे माझा रूटस्टॉकचा पूर्ण प्लांट आहे आणि याच्यात आपण हजारोच्या संख्येने बघू शकता मित्रांनो, मी खालून दाखवण्याचा प्रयत्न याच्यासाठी करतोय, हजारोच्या संख्येने जवळजवळ हे रूटस्टॉक लावलेले आहे, आपण बघू शकता. क्रांती बायोटेक दुसरावर डिपेंड न राहता स्वतःचं रूटस्टॉक वापरून कलम तयार करतोय. बघू शकता, मोठ्या प्रमाणात माझ्याकडे रूटस्टॉक उपलब्ध आहेत आणि रूटस्टॉक आम्ही स्वतःचे वापरत असल्यामुळे क्रांती बायोटेक असं तंत्रज्ञान आहे की स्वयंपूर्ण आहेत, दुसऱ्यावर डिपेंड न राहता ओरिजिनल स्वतःचे रूटस्टॉक यात वापरले जातात. इथे माझे रूटस्टॉकमध्ये आंब्याच्या कोय जर्मिनेट झालेले आपण दिस पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आहेत आणि जवळजवळ आहेत. त्यावर आम्ही नंतर ग्राफ्टिंग करून शेतकऱ्याला ओरिजिनल रोपं देण्याचं काम करतो आहेत. आम्ही जे रूटस्टॉक त्यानंतर ह्या कंडिशनमध्ये एवढ्या हाईटमध्ये चार साडेचार फीट उंचीचे रूटस्टॉक घेतोय, आपण बघू शकता. एक वर्ष जुने रूटस्टॉक घेतोय, ज्याची आम्ही ही स्टेम साईज घेतल्या जाते रूटस्टॉकमध्ये. आपण बघू शकता मित्रांनो, ही स्टेम साईज घेऊन आम्ही याच्यावर ग्राफ्ट करतोय. त्यामुळे क्रांती बायोटेक स्वतः एक स्वयंपूर्ण त्याचं काम करतात आणि क्रांती बायोटेकचे कलम हे ओरिजिनल असल्यामुळे मदर प्लांट्सवर, त्याच्यामुळे ओरिजिनल खोलात जाणारा रूटस्टॉक आम्ही वापरतो आहे, ज्यावर बुरशीचं आणि मॉर्टॅलिटी पर्सेंटेज हे रूटस्टॉकवर डिपेंड असतं. त्यामुळे आपण विश्वासाने क्रांती बायोटेककडनं कलमे खरेदी करावे.
आणि खोलात जाऊन यापासनं मोठ्या प्रमाणात झाडाला अन्नद्रव्याचा सप्लाय होतो. कुठल्याही कलमाचं झाड घेत असताना प्रथमतः शेतकऱ्यांनी बघितलं पाहिजे रुटस्टॉक. हा असा रुटस्टॉक आम्ही देतो आहे की जेणेकरून शेतकऱ्याला चांगल्या दर्जाचे कलम भविष्यात आणि लावल्यानंतरही त्यापासून चांगला रिझल्ट मिळेल असे हे कलम दर्जेदार आम्ही रोपं देतोय. प्रथमतः आम्ही रुटस्टॉक हा चांगल्या क्वालिटीचा घेतोय. विविध जातीचे आंब्याचे रोपं किंवा विदेशी फळपिकांचे रोपं पाहिजे असल्यास संपर्क साधा त्र्याहत्तर पन्नास अठ्ठावीस एक.